श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंभ राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा पाच सवयी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगात प्रत्येक व्यक्तीची वेगळी ओळख असते आणि ती त्याच्या विचारांमध्ये, स्वभावात, वागण्यात आणि जीवन जगण्याच्या पद्धतीत दिसून येते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने बघितलं तर राशी आपल्या व्यक्तिमत्वावर मोठा प्रभाव टाकतात. प्रत्येक राशीचे गुण, दोष, सवयी वेगवेगळ्या असतात आणि त्यातूनच त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व घडते. कुंभ राशी ही अशी रास आहे जी तिच्या अद्वितीय विचारसरणीसाठी, कल्पनाशक्तीसाठी आणि समाजाभिमुख दृष्टिकोनासाठी ओळखली जाते. कुंभ राशीचे लोक साधारणपणे थोडे हटके असतात, म्हणजेच ते प्रवाहात वाहून जाणारे नसतात, तर स्वतःच्या विचारांनी आणि तत्वांनी चालणारे असतात. जगाला नवा दृष्टिकोन देणं, नवनवीन कल्पना मांडणं, समाजासाठी काहीतरी वेगळं करण्याची इच्छा बाळगणं या सगळ्या गोष्टी त्यांच्यात स्वाभाविकपणे असतात. कुंभ राशीच्या लोकांची विचारशैली अतिशय प्रगत असते. ते साचेबद्ध जीवन जगत नाहीत, तर त्यांना नेहमी नवीनता हवी असते. विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, कला, सामाजिक कार्य कोणत्याही क्षेत्रात कुंभ राशीचे लोक वेगळी छाप सोडतात. त्यांची स्वतंत्र ओळख निर्माण करण्याची तीव्र इच्छा असते. त्यांचं जीवनच एक प्रकारे इतरांसाठी प्रेरणादायी ठरतं. चला तर मग पाहूया कुंभ राशीच्या लोकांची पहिली चांगली सवय. तर ती सवय आहे स्वतंत्र विचार करण्याची सवय. कुंभ राशीचा खरा गुण. कुंभ राशीच्या लोकांची सर्वात मोठी जमेची बाजू म्हणजे त्यांचा स्वतंत्र विचार. ते कधीच अंधानुकरण करत नाहीत, तर प्रत्येक गोष्ट स्वतःच्या डोक्याने समजून घेतात. इतरांना जेथे अडथळे दिसतात तिथे ते नवीन उपाय शोधून काढतात. म्हणूनच त्यांना अनेकदा आयडिया मशीन असं म्हटलं जातं. त्यांच्या डोक्यात नेहमी काहीतरी वेगळं, नवीन आणि उपयोगी विचार येत असतात. समाजात इतर लोक परंपरा आणि चौकटीत अडकलेले असतात, पण कुंभ राशीचे लोक त्या चौकटी मोडून नवा मार्ग दाखवतात. यामुळे ते आपल्या मित्रमंडळींमध्ये आणि कुटुंबात आदराचे मानकरी ठरतात. त्यांची विचारशैली प्रगत असून भविष्यातील गोष्टी ओळखण्याची क्षमता त्यांच्यात असते. अशा लोकांच्या जवळ राहणं म्हणजे प्रेरणा मिळणं होय. त्यामुळे स्वतंत्र विचारसरणी ही कुंभ राशीच्या लोकांची खरी ओळख आहे.
आता आपण पाहूया कुंभ राशीच्या लोकांची दुसरी चांगली सवय. ती सवय आहे सामाजिकतेची सवय. कुंभ राशीचा सुंदर गुण. कुंभ राशीच्या लोकांना इतर लोकांमध्ये मिसळायला खूप आवडतं. ते कुठेही गेले तरी पटकन सगळ्यांशी मैत्री करतात. त्यांच्या बोलण्यातला गोडवा आणि वागण्यातली साधेपणा यामुळे लोक त्यांच्याकडे आपोआप आकर्षित होतात. मित्र, शेजारी किंवा नवे परिचित सगळ्यांशी ते जिव्हाळ्याने वागतात. समाजातील समस्या ऐकून त्यावर काहीतरी उपाय शोधण्यासाठी हे लोक नेहमी तयार असतात. कुणी दुःखात असेल तर त्याला आधार देणं, कुणी आनंदात असेल तर त्याच्यासोबत हसणं ही त्यांची खासियत आहे. त्यांच्या या स्वभावामुळे ती कुठल्याही गटात सहज मिसळतात आणि लोकप्रिय होतात. त्यांच्या भोवती नेहमी हसणं, गप्पा आणि उत्साह असतो. त्यामुळे सामाजिकता ही कुंभ राशीच्या लोकांची खरी ओळख मानली जाते. आता आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या लोकांची तिसरी चांगली सवय. ती सवय आहे प्रगत आणि आधुनिक दृष्टिकोन. कुंभ राशीचा दूरदृष्टीचा गुण. कुंभ राशीच्या लोकांची विचार करण्याची पद्धत नेहमीच काळाच्या पुढेच असते. ते जुन्या चौकटीत अडकून राहत नाहीत, तर नवीन प्रयोग करण्याची हिंमत दाखवतात. बदल स्वीकारण्याची त्यांची तयारी कायम असते आणि त्यामुळे ते काळाशी जुळवून घेतात. नवीन तंत्रज्ञान शिकणं, आधुनिक गोष्टी आत्मसात करणं आणि त्या वापरून प्रगती करणं त्यांना आवडतं. त्यांच्या या सवयीमुळे ते कोणत्याही क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करतात. इतरांना जे अजून अवघड वाटतं ते हे लोक आधीच आत्मसात करून दाखवतात. भविष्यातील संधी ओळखण्याची त्यांची क्षमता त्यांना पुढे नेते. त्यामुळेच कुंभ राशीचे लोक प्रगत, आधुनिक आणि दूरदृष्टी असलेले म्हणून ओळखले जातात. आता आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या लोकांची चांगली चौथी सवय. ती सवय आहे दयाळूपणा आणि मदतीची वृत्ती. कुंभ राशीचा हृदयस्पर्शी गुण. कुंभ राशीच्या लोकांचं मन खूप मोठं आणि दयाळू असतं. त्यांना माणुसकी हाच खरा धर्म वाटतो. कुणी अडचणीत असेल तर ते क्षणाचाही विचार न करता मदतीला धावून जातात. दुसऱ्याचं दुःख पाहिलं की त्यांच्या मनाला ते सहन होत नाही. छोट्या छोट्या कृतींनी, एखादं प्रोत्साहनाचं वाक्य, मदतीचा हात किंवा चेहऱ्यावरचं हसू यामुळे ते लोकांच्या मनात आनंद निर्माण करतात. त्यांचा स्वभावच असा असतो की इतरांना मदत करताना त्यांना स्वतःलाही समाधान मिळतं.
गरजवंताला आधार देणं, मित्राच्या संकटात खंबीर उभं राहणं किंवा समाजासाठी काहीतरी करणं हे त्यांना नैसर्गिकपणे जमतं. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांचा दयाळूपणा आणि मदतीची वृत्ती सर्वांनाच भावते. आता आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या लोकांची पाचवी चांगली सवय. ती सवय आहे सर्जनशीलता आणि कल्पकता. कुंभ राशीचा अनोखा गुण. कुंभ राशीच्या लोकांच्या मनात नेहमी काहीतरी नवीन कल्पना उगवत असतात. कला, लेखन, संगीत, डिझाईन किंवा तंत्रज्ञान कोणत्याही क्षेत्रात ते आपली कल्पनाशक्ती वापरतात. त्यांचा विचार कधीच थांबत नाही, म्हणूनच ते इतरांपेक्षा वेगळं काहीतरी निर्माण करतात. साध्या गोष्टींनाही ते कल्पकतेने सादर करतात, ज्यामुळे त्यात एक वेगळीच झळाळी दिसते. त्यांच्या या सर्जनशील वृत्तीमुळे ते कुठेही गेले तरी लोकांचं लक्ष वेधून घेतात. नवनवीन प्रयोग करणे आणि हटके कल्पना मांडणे हे त्यांना खूप आवडतं. त्यांचा हा गुण केवळ त्यांच्यासाठीच नाही तर आजूबाजूच्यांसाठीही प्रेरणादायी ठरतो. त्यामुळेच कुंभ राशीच्या लोकांची सर्जनशीलता आणि कल्पकता त्यांना आकर्षक आणि खास बनवते. तर या आहेत कुंभ राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा पाच सवयी. कुंभ राशीच्या लोकांच्या या चांगल्या सवयी पाहिल्या की असं जाणवतं की हे लोक समाजासाठी प्रेरणास्थान ठरतात. त्यांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व, आधुनिक विचारसरणी आणि दयाळूपणा यामुळे ते सगळ्यांच्या मनात स्थान मिळवतात. त्यांचं जीवन आपल्याला शिकवून जातं की नवीनतेला घाबरू नका, माणुसकीला विसरू नका आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.